सोलापूर शहर जिल्हा ऑटो रिक्षा चालक संघटनेच्या वतीने रविवारी राज्यस्तरीय महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर शहर व जिल्हा ऑटो रिक्षा संघटनेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी उपलब्ध मंगल कार्यालय सात रस्ता इथं ऑटो चालकांचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थापक अध्यक्ष अतिश शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार प्रणिती शिंदे या राहणार आहेत, तर प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्रनाथ भंडारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी, माजी महापौर महेश कोठे, महेश चौगुले सांगली, चरणदास वानखेडे, मच्छिंद्र कांबळे, त्र्यंबक स्वामी, सचिन वैराट आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात ऑटो रिक्षाचे खुले परमिट वाटप तात्काळ बंद करावं, घोषणा झालेल्या ऑटो रिक्षा कल्याणकारी मंडळाची तात्काळ अंमलबजावणी करावी या आणि इतर मागण्यांवर चर्चा करण्यात येणार आहे. या मेळाव्यास विविध जिल्ह्यातून रिक्षाचालक मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत, असं संस्थापक अध्यक्ष अतिश शिंदे यांनी सांगितलं.
रिक्षा संघटनेच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त दिनांक बारा पाच दोन हजार एकवीस वार रविवार रोजी उपलब्ध मंगल कार्यालय येथे संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त जे सोलापूर शहरामध्ये जे महिला ऑटो रिक्षा चा-, चालक आहेत, अशा महिला रिक्षा चालकांचा आपण सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर वय वर्ष साठ ते पासष्ट सत्तर या वयोगटातील जे ज्येष्ठ रिक्षा चालक आहेत, जे प्रामाणिकपणे आपल्या रिक्षा व्यवसाय प्रामाणिकपणे व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत, अशा ज्येष्ठ रिक्षा चालकांचा देखील आपण त्या ठिकाणी सन्मान आपण सोहळा करत आहोत.
या पत्रकार परिषदेस विकास काळे, गजानंद लोणार, दिनकर जगदाळे, दिलीप गायकवाड आदी उपस्थित होते.